शिवराय आणि आपल्यासोबत बैल बघताय. एक तर मुखडा बघितला तर बाक्या दिसल, थोडं खाली करावं.
खाली करा.
मुखडा बघा, त्याचा चेहरा बघितला तर बाक्या दिसल, कलर बघितला तर कॉकटेल दिसल, अशा पद्धतीचा बैल आहे. दादा नमस्कार, कुठले तुम्ही?
नमस्कार. अं, सुशी,
सुशी, तालुका जिल्हा सांगा ना.
अं, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बीड जिल्ह्यातून आले.
हा,
अच्छा, कुठली जाती बैलाची नेमकं?
ही गावठी गावरान प्युअर.
प्युअर गावरान आहे.
हा,
आणि काय खरेदी केलेलं का तुमच्या घरच्या गाईचं?
नाही, घरच्याच गाईचा आहे, घरच्या गाईचा.
घरच्या गाईचं आहे. बरं, आता बाक्या तुम्हाला माहिती घरच्या गाईचा आहे आणि सेम जर चेहरा बघितला त्याचा तर बाक्याचा चेहरासारखा चेहरा दिसतो, कलर कॉकटेल सारखा आहे.
हा, हो.
काय नाव होतं बैलाचं?
अं, ह्याचं नाव राजा कॉकटेल.
बर, राजा कॉकटेल.
हा,
बर, बघा मित्रांनो, म्हणजे एखाद्या बैलाला बघून त्याच्या परिस्थितीनुसार दादांनी नाव ठेवलेलं आहे.
घरच्याच गाईचा आहे.
काय करता तुम्ही?
अं, शेती.
शेती करता.
हा,
आणि बैलाचं सांगा ना वैशिष्ट्य नेमकं, कोणत्या खांदी?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे पब्लिकनं जर गाडी जर लागली तर शंभर टक्के गाडी होती याची.
हम्म,
याचे वैशिष्ट्यच त्याची खासियत.
किती वर्षाचा आहे?
हा, आता याला तीस चौथं वर्ष लागलं.
चौथा वर्ष. काय चार वर्षात कशा कशात पळाला?
चार वर्षात तो बिनजोड भरपूर खेळलेला आहे.
बिनजोडला जास्त.
हा, सेकंद पॉईंट आणि बिनजोड.
सेकंदला किती गुलाल राहिले बरं?
सेकंदला म्हणजे पाच अठ्ठावन्न, पाच साठ, पासष्ट पर्यंत गेलेला आहे सेकंदला.
हम्म. आणि
छकडी घाटात बी, छकडी घाटात बारा तेरा झालेले त्याचे.
तीन फेऱ्याचे किती मैदान झाले?
तीन फेऱ्याचे. आता एक दोन महिन्यापूर्वी मैदान झालं जामखेडकर माहेर जावळा म्हणून, तिथं दोन नंबरचा मानकरी ठरलेला आहे.
हम्म. बर बर, दोन नंबरचं काय होतं बक्षीस?
बक्षीस बावीस हजार.
अच्छा, मग मोठाले मैदान करत का नाही तुम्ही?
मोठ्याल्या मैदानाला आता यावेळेस आणलाय.
अच्छा,
हा, तिकडे पण जुगार सोबत पळालेला आहे मोठ्या मैदानात, गट काढला होता.
कुठल्या कुठल्या टॉपच्या नंदींमध्ये पळालेला आहे तो? सेकंदात असो, बिनजोडला असो.
यो एम जी लक्ष्या सोबत, एम जी लक्ष्या जुगार.
अच्छा, हम्म,
अजून म्हणलं तर दुसरा कोणता एक बैल होता, बिनजोडला भरपूर चालला.
बिनजोडला जास्त.
हा,
बर, अजून घरी किती धावणीला बैल?
एवढाच एक बैल.
एकच बैल आहे.
हा,
तुम्ही शेती करता, मग आता ह्या bailgada क्षेत्रात कसं?
bailgada क्षेत्रात आम्हाला भरपूर पहिले भरपूर नाद आहे बैलगाडी क्षेत्रात.
तुमच्या बीडकडे भरपूर मैदान भरता ना?
हो, भरतात.
आता त्या भागामध्ये भागामध्ये कुठलं तीन फेऱ्याचं होतं की सेकंदाचं?
गट्टू फायनल नाही, गट्टू तीन फेऱ्याचं मैदान होतं.
अच्छा
हा, गट्टू फायनल खेळलेला आहे. गट्टू फायनलला बी दुसरा तिसरा नंबर केलेलाच आहे तिने.
अच्छा, बैलाचा स्वभाव कसा आहे?
बैलाचा स्वभाव असा आहे, तो म्हणजे एकदम शांत स्वभावाचा आहे आणि मारतो तो, मारीत नाही म्हणजे लय नाही मारीत, नवीन माणसालाच हे करतो.
अच्छा, मारतो का
आणि त्याची खासियत अशी, जर आपण इथं जर दोन बैलासोबत जर नियोजन जर केलं तर बैल एकशे एक टक्का गाडी बाहेर काढूनच दखिणार.
आता? हम्म,
त्याला एकाच बैलासंग नियोजन लागते, त्याला कळून येतात साऱ्या गोष्टी.
बरं बरं.
त्याच्यासमोर दारू पिणार माणूस जरी गेला तर त्यांनी शंभर टक्के मारलंच म्हणायचं.
हां, त्याच्या डोळ्यातून अश्रू गळतं, थोडंसं इकडं ना मोबाईल हे दाखव बरं.
हे चिखल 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 असले मग ते जन्मल्यापासून.
त्याच्या डोळ्यातून अश्रू आहे नेमकं. आता कितवा गटात हो? कितव्या गटात आहे गाडी?
आता याची सोळाव्या गटात गाडी,
सोळाव्या गटात गाडी. अच्छा, हे माती बिती उकरलेली दिसते त्यांनी चांगली आता.
त्याला मस्तीला आलेला आहे तो भरपूर.
बरं बरं, चालतं.
धन्यवाद.
मुलाखत घेण्याचं कारण होतं मित्रांनो, अगोदर सांगितलं की बैल कॉकटेल आणि बकासूर यांची सेम कॉपी, कलरने असो चेहऱ्याने असो, म्हणून मुलाखत केली. आणि बैल चांगला पाळणार आहे, नम्रातला बैल आहे, गुलालातला बैल आहे. आ, बीडवरून दादा फक्त मैदानासाठी आले. आ, सायगाव अड्ड्यावरती आहे, सायगाव पाटीवरती आहे आपण.
विनोद भाऊ, विनोद फोन नाही उचलला. फोन आलता कोणाचा?
धन्यवाद.
उचलला.